आणि आता अतिशय महत्त्वाची बातमी, समृद्धी महामार्गालगत बियर आणि वाईन बार मेहकरजवळ उभारले दारूचे अनधिकृत स्टॉल. महामार्गाजवळ सर्रास बनावट दारूची विक्री. दारूसाठी ट्रक चालक महामार्गावर थांबवतायत गाडी. ट्रक चालक कधी दारू विकत घेताना दिसतायत तर कधी इथेच दारू पिऊन गाडी चालवत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. महामार्गावरच गाडी थांबवून ट्रक दिसत आहेत, त्यानंतर दारू पिऊन गाडी चालवताना देखील दिसत आहेत. त्यामुळे या ठिकाणी सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. समृद्धी महामार्गावर आधीच मोठमोठे अपघात आपण पाहिलेले आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी Amol Gawande आपल्यासोबत आहेत. अमोल, महामार्गावरच बियर आणि वाईन बार उभारल्याचं समोर आलेलं आहे, या ठिकाणी कारवाई केली जाते की नाही?
नक्कीच अत्यंत धक्कादायक ही घटना आहे. समृद्धी महामार्गावर आधीच अपघाताची मालिका सुरू असते, यामध्ये अनेकांचा जीव सुद्धा गेलेला आहे. मात्र मेहकर आणि सिंदखेड राजा जवळ जो समृद्धी महामार्ग या ठिकाणी त्या लगतच वाईन बार आहे आणि मेहकर येथील जो आहे तिथं अवैध प्रकारची दुकाने लागलेली आहेत. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवैध दारू विक्री होत असते आणि संपूर्ण जो समृद्धी महामार्ग आहे त्यावर मोठ्या प्रमाणात रांगा लागलेल्या असतात आणि यामध्ये हे जे ट्रक चालक आहे हे दारू घेतात आणि वाहन चालवतात. यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र या संपूर्ण प्रकाराकडे जिल्हा जो वाहतूक महामार्ग पोलीस किंवा असो किंवा जिल्हा पोलीस असो यांचं सपशेल दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे या महामार्गाच्या आता परिसरातील नागरिक करीत आहे. त्यामुळे या अवैध जे बार आहे किंवा जे दुकान आहे त्यांना हटवण्यात आले नाही तर अशा प्रकारच्या अपघाताची मालिका सुरूच राहणार असल्याचे सुद्धा नागरिक बोलले जात आहे. किरण,
नक्कीच अमोल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. आणि आता पुन्हा एकदा वेगवान आढावा घेऊयात उर्वरित काही महत्त्वपूर्ण बातम्यांचा.